मनीष सर, बहुत ही बढ़िया, अमेजिंग. आपका इंट्रोडक्शन दे सकते हैं सभी फैमिली मेंबर को? गोल्डन स्टार फैमिली के ऑल पूरे फैमिली मेंबर ने आज पसीनों की बरसात हो गई है. बहुत ही पावरफुल और एनर्जेटिक ऐसे एक्सरसाइज गाइडेंस किया आज आपने. Yes Manish sir.
Good morning everyone आणि thanks community, जेणेकरून मला आज वर्कआउटची संधी दिली. माझं नाव मनिष जाधव, मी प्रॉपर छत्रपती संभाजीनगरचा आहोत. बॅकग्राऊंड मी स्वतः इंजिनियर आहे. माझं फील्ड वर्क आहे. लिटरली फील्ड वर्क असताना मला 80 किलोमीटर फिरावं लागतं विशेष म्हणजे.
ओके. आणि आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत कधीपासून जॉईन झाला होता सर आणि काय चॅलेंजेस घेऊन आला होता?
लिटरली ह्या कम्युनिटीला जोडून मला आता एक वर्ष झालंय कमीत कमी आणि मला बरेचसे हेल्थ चॅलेंजेस होते. जसं फील्ड वर्क चालू असताना माझं बऱ्याचशा ठिकाणी चहा वगैरे होत होता. कमीत कमी दिवसातून 7 ते 8 वेळा चहा होत होता आणि फील्ड वर्क असल्यामुळे मला बरचसं बॅक पेनचा प्रॉब्लेम, ऍसिडिटीचा प्रॉब्लेम, पाईल्सचा प्रॉब्लेम आणि वजनही बरचसं वाढलं होतं.
ओके. ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होता, पाईल्सचा प्रॉब्लेम होता, वजन वाढलं होतं. सर, हे चॅलेंजेस कधीपासून होते आपल्याला?
आणि ह्या चरबीच्या गाठी पण होत्या विशेष म्हणजे शरीरावरती आणि ह्या ज्या सर्व चॅलेंजेस होत्या मला कमीत कमी चरबीच्या ज्या गाठी होत्या त्या होते आणि जे ऍसिडिटी, पाईल्सचा प्रॉब्लेम होता हे 4-5 वर्षापासून अगोदरच्या होत्या.
ओके. पाईलचा प्रॉब्लेम हा 4-5 वर्ष अगोदरपासून होता. चरबीच्या गाठी तुम्हाला कधीपासून होत्या सर?
10 ते 12 वर्ष झाले होते ऑलमोस्टली त्याला.
आणि ऍसिडिटी कधीपासून होती?
ऍसिडिटी हे फील्ड वर्क म्हणजे 5 वर्ष तरी झालेच होते.
ओके. 5 वर्ष तरी झाले होते की आपल्याला ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होता. आणि हे सर्व चॅलेंजेस घेऊन तुम्ही जीवन जगत होतात, कशा प्रकारे त्याचा तुम्हाला त्रास होत होता किंवा त्याच्यामुळे तुम्हाला काय जीवनशैली जगताना अडचणी येत होत्या सर?
अडचणी म्हणजे फील्ड वर्क प्रॉपरली होत नव्हते. त्याच्यानंतर म्हणजे सगळं दुखणं जवळ असल्यामुळे जसं कॉन्सन्ट्रेट कामावरती करायला पाहिजे होतं तसं कॉन्सन्ट्रेट करता येत नव्हतं मला.
ओके.
महिन्यातून 3-4 दिवस सुट्ट्या टाकावं लागत होत्या.
वर्किंग मध्ये आपल्याला 3-4 दिवस मंथली काम करताना अडचण येत होत्या आणि त्यामुळे तुम्हाला सुट्ट्या घ्याव्या लागत होत्या. मला सांगा सर, ज्या चरबीच्या गाठी होत्या त्या ज्या आपल्या शरीरावरती होत्या त्या कधीपासून होत्या आणि त्याच्यासाठी मग तुम्ही काय उपाय करत होता की तुम्हाला वाटत नव्हतं का हे वाढलेलं वजन कमी व्हावं, या चरबीच्या गाठी कमी व्हावं, आपलं एक चांगली लाईफस्टाईल जगायला मिळावी, काय प्रयत्न करत होता?
ह्या ज्या चरबीच्या गाठी होत्या ह्या 10-12 वर्षापासून होत्या, पण ते साईजमध्ये होत्या विशेष म्हणजे. आणि डॉक्टरकडे जेव्हा मी गेलो होतो तर डॉक्टर म्हटले की त्याला कमीत कमी ऑपरेशन करावं लागेल म्हटले. आणि ऑपरेशन केल्यामुळं म्हणजे आणि प्रत्येक शरीरावरती आहेत, हातांवरती आहे, मांड्यांवरती आहे, पोटांवरती आहे. तर आता ऑपरेशन कुठं कुठं करणार म्हटले. त्याच्यासाठी मग मी ऑपरेशनचा नाद सोडून दिला. म्हटलं मी तसं काहीच केलं नव्हतं, मग ऑपरेशन नाही काहीच नाही ठरवलं. आणि नंतर वजनही जास्त वाढलेलं होतं. नंतर एक वर्ष अगोदर ह्या कम्युनिटीत जोडलं गेलो आणि जोडल्यावरती एक्सरसाइज रेग्युलरली चालू केली. आता कमीत कमी त्याचे साईजेस कमी कमी होत चाललेत आता.
येस, आपण पाहूया फोटोच्या माध्यमातून सरांच्या कशा होत्या चरबीच्या गाठी. सर, काय सांगाल, ह्या ज्या दिसत आहेत तर ह्या चरबीच्या गाठी आपल्या होत्या, या दिसत आहेत आम्हाला तुम्ही एक शॉर्ट फॉर्म मध्ये, त्या का फक्त एका ठिकाणी होत्या का कुठं कुठं होत्या?
नाही सर, ह्या हातावरती आहेत, ह्या हातावरती आहेत, त्याच्यानंतर मांड्यांवरती आहेत, पोटांवरती थोडंसं जाणवतात.
येस येस येस, म्हणजे पोटांवरती पण जाणवत आहेत तुम्हाला आहेत म्हणून, आणि पूर्ण शरीरावरती जवळपास तुम्हाला चरबीच्या गाठी होत्या थोडक्यात. तर मग हे जे होतं तर डॉक्टरांनी सजेशन दिलं की ऑपरेशन करणं गरजेचं आहे, तर मग कसं ऑपरेशन करणं पॉसिबल होतं, तुम्हाला काय वाटत होतं?
सर, ऑपरेशन कुठं करणार? ह्या हातांवरती आहे, इथे आहे, एकाच हातावरती 3-4 ठिकाणी आहे, एका हातावरती 3-4 ठिकाणी आहे. तर ऑपरेशन म्हटलं तर ते एकदम पंक्चर सारखं होऊन जाईल, जसं टायर पंक्चर होतं तसं. त्याच्यासाठी मग मी ते ऑपरेशनचा विचार काढून टाकला डोक्यातून. आणि ह्या चरबीच्या गाठी असल्यामुळे कुठं वाढत नव्हत्या त्या, पण त्याची साईजेस मात्र तशी होती ती.
ओके, आणि त्याच्या सायझेस तेवढ्या होत्या आणि मग त्या सायझेस साठी तुम्हाला सजेशन केलं होतं ऑपरेशन, परंतु तुम्ही ठरवलं की बाबा कुठं कुठं ऑपरेशन करणार आहे. पूर्ण शरीर जर डॅमेज करून टाकलं आपण, चरबीच्या गाठी काढत बसलो तर एकतर खर्चाचा पार्ट आहे खूप मोठा येईल, ऑपरेशन काय एका ठिकाणी नाही करायचं, त्याचबरोबर वेगवेगळ्या ट्रीटमेंट त्यावरती, आणि त्यानंतर आपलं शरीर ठीक राहील की नाही राहील.
काय म्हटलं सर?
हा एक जर चरबीच्या गाठी आपण ऑपरेशन करून काढण्याचा विचार केला असता तर वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला ऑपरेशन त्याचं करावं लागलं असतं, त्यामुळे आपलं शरीर पूर्णपणे डॅमेज झालं असतं, प्रत्येक ठिकाणी काही ना काही काही ना काही सर्जरी, आणि त्यामुळे स्किन डॅमेजेस असेल, पेशी डॅमेज होणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी घडल्या असत्या. आणि आज आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडला गेलात मागच्या एक वर्षापूर्वी, तर किती महिन्यात तुम्हाला याचा बेनिफिट जाणवला की याच्यामध्ये काहीतरी बदल होतोय?
कमीत कमी 7 ते 8 महिन्यानंतर हा याचा फरक दिसून यायला लागला होता. त्याची सायझेस एकदम हळूहळू छोटी छोटी थोडी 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 कमी व्हायला सुरुवात झाली.
Yes yes yes. हळूहळू कमी होताना तुम्हाला त्याचं लक्षात आलं की याच्यामध्ये बेनिफिट आपल्याला मिळतोय आणि ट्रान्सफॉर्मेशन. पण ते ज्यावेळेस तुम्हाला जाणवलं की याच्या सायझेस मध्ये कमी होतोय, तुम्हाला काय वाटलं, मनाला फिलिंग काय आली की कशामुळे हे कमी व्हायला सुरुवात झाली?
रेग्युलर वर्कआउट वगैरे चालू ठेवलं, कन्सल्टन्सी आणि आपलं रेग्युलरली सकस संतुलित आहार जे आपलं शरीरासाठी अति आवश्यक आहे, हे कन्सल्टन्सी मी चालू ठेवली म्हणून त्याची सायझेस आता कमी कमी होत गेल्यात.
यस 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 यस, क्या बात आहे. आता काय सांगाल सर मला, एकंदरीत किती पर्सेंट मध्ये तुमच्या शरीरामध्ये त्याचा बेनिफिट मिळाला? म्हणजे तुम्हाला जे जाणवत होतं पहिलं की त्याची सायझेस आणि आता जे सायझेस राहिलेले आहेत तर त्याच्यामध्ये किती पर्सेंट मध्ये कमी झाल्यात असं वाटतंय आपल्याला?
नियर अबाउट 75 ते 80% कमी झाले सर. आता फक्त 20% राहिलेले, ते पण कमी करून टाकू.
क्या बात आहे. कॉन्फिडन्स आहे सरांना की जर 75-80% कमी होऊ शकतं तर राहिलेलं सुद्धा प्रॉपर पद्धतीने कमी होऊ शकतं. येस, तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. एवढं सुंदर असा 75 ते 80% चरबीच्या गाठी त्यांच्या शरीरातून कमी होत आहेत आणि झालेल्या आहेत आणि राहिलेल्या 25% जवळपास ते 20% म्हणायचं तर त्या सुद्धा कमी होतील. नक्कीच सर, खूप खूप अभिनंदन. त्याबरोबर सर तुमचा मुख्य उद्देश या फॅमिली सोबत जॉईन करण्याचा होता तो म्हणजे वेट लॉस करण्याचा प्रोसेस. तर ते वाढलेलं वजन किती होतं बाकी टोटल शरीरामध्ये?
माझं लिटरली वजन 76 किलो होतं तेव्हा आणि आज लिटरली 63-64 वरती आहे आणि आयडल वेट आहे आणि तेवढं आयडल वेट मी आता मेंटेन करतोय एका वर्षापासून.
ओके, क्या बात आहे. बरं, चरबीच्या गाठी कमी व्हायला थोडासा वेळ लागला, परंतु वजन किती महिन्यामध्ये आपलं जनरली कमी झालं या?
माझं 2 ते 2.5 महिन्यामध्ये मी तेवढं वजन कमी केलं.
क्या बात आहे. 76 kg वरती होते मनिष जाधव सर. आपण पाहू शकतो सर, 76 kg वरती मस्त गुबगुबीत झाला होता सर. सगळ्या शरीरावरती मस्तपैकी आपण फॅट स्टोअर करून घेतलं होतं. काय कारण वाटतं की हे फॅट वाढलं होतं?
ड्यू टू रॉंग लाईफस्टाईल मुळे चहा वगैरे, अवेळी झोपणं, त्याच्यानंतर अवेळी जेवण करणं.
ओके, अवेळी जेवण करणं, अवेळी झोप घेणं, ह्या सगळ्या गोष्टीमुळे तुमच्या शरीरामध्ये फॅट वाढत गेलं आणि फॅट इन्क्रीज झाल्यामुळं त्याचा परिणाम तुम्हाला अनहेल्दी लाईफस्टाईल असेल, आळस असेल, थकवा असेल, हा सुरू झाला. कामामधला उत्साह तुम्ही ऑलरेडी सांगितलं की काय काय गोष्टी तुमच्या बाबतीत घडत होत्या आणि तुम्ही जवळपास एक 2.5-3 महिन्यामध्ये ते फॅट कमी केलं. म्हणजे टोटली किती कमी झालं तुमचं? 76 आणि 62, 8 आणि हे 6, 14 ते 15 kg near about fat loss आपलं झालंय I think.
तर याला जो कालावधी होता, या फॅट लॉसच्या प्रोसेसमध्ये आपण कधी मॅरेथॉन कन्सेप्टमध्ये काही पार्टिसिपेट केलं होतं?
केलं होतं सर, 10 दिवसाच्या मॅरेथॉनमध्ये. लिटरली त्या मॅरेथॉनमध्ये माझं 7 किलो वजन कमी केलं होतं मी.
10 दिवसाच्या मॅरेथॉनमध्ये 7 kg fat loss आपण केला होता. क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. 10 दिवसामध्ये 7 kg, यातलं म्हणजे अर्ध वजन त्यांनी 10 दिवसात कमी केलं होतं नियर अबाउट. काय सांगाल बरं सर, मॅरेथॉन आणि रेग्युलर जर तुम्ही पार्ट करत होतात, या दोन्हीमध्ये नेमका काय डिफरन्स तुम्हाला जाणवला?
मॅरेथॉनमध्ये जे रेग्युलरली प्रोसेस आपण फॉलो करतो ते डे टू डे लाईफमध्ये एवढं फॉलो होत नाही. काही ना काही खाण्यामध्ये येतात किंवा काहीतरी आणि त्या पिरियडमध्ये आपलं वजन वाढतं. पण मॅरेथॉनमध्ये तसं नाही. मॅरेथॉनमध्ये जे आपल्याला इन्स्ट्रक्शन दिले राहतात कॅप्टननी, त्याप्रमाणे आपल्याला ते फॉलो करावं लागतात. तर त्या 10 दिवसामध्ये जे कोणी रेग्युलरली फॉलोअप वगैरे किंवा फॉलो करतात त्यांचं 100% वजन कमी होतं.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि हे फॅट लॉस तर झालंय, त्याबरोबर सर तुम्ही मला एक फोटो पाठवलाय, काय सांगताय, हा पण बदल तुमच्यामध्ये त्याबरोबर एक्स्ट्रा बोनस मध्ये मिळालाय का हा?
सर, स्किन रिझल्ट आहे आणि बऱ्यापैकी एकदम चांगला रिझल्ट आला तो.
आणि त्याबरोबर स्किन तर दिसते ग्लो मध्ये सर, मला असं जाणवतंय की तुमचा ज्या गळ्याभोवती ना चरबीचं प्रमाण आणि चेहऱ्यावरती चरबी खूप स्टोअर झाली आणि त्याच्यामुळे I think मला वाटतं ती स्किन तुमची डॅमेज झाली होती. आणि ज्यावेळेस हा फॅट लॉस करता करता ती स्किन म्हणजे तिथली सुद्धा चरबी कमी झाली, ते फॅट लॉस जे 14 kg होतं त्यातलंच काही नाही काही प्रमाणातलं फॅट हे तुमच्या पूर्ण स्किन वरती स्टोअर झालं होतं आणि ते फॅट लॉस झाल्यानंतर I think त्यातले जे टॉक्झिन्स ते रिमूव्ह झाले आणि म्हणून ती स्किन तुमची क्लिअर झाली. I think तुम्हाला काय जाणवतं?
बरोबर आहे सर, कारण बरंच चहामुळे हे साईड इफेक्ट झाले होते विशेष म्हणजे. आणि अवेळी म्हणजे दिवसातून 7 ते 8 वेळा फील्ड वर्क, बऱ्याचशा गोष्टी होत्या. पण जसं जसे ते फॅट्स वाढत गेला हे नकळत गोष्टी माहित नव्हत्या सगळं. आणि जसं जसं मी ह्या कम्युनिटीत जोडल्या गेलो, एक एक गोष्टी करत गेलो, तर अजून म्हणजे एक एक रिझल्ट मला भेटत गेला त्या.
क्या बात आहे, खूप सुंदर, अमेझिंग. आणि एवढे सारे म्हणजे तुमचं बघा चरबीचं ज्या गाठी होत्या त्या गाठी सुद्धा 75 ते 80% कमी झाल्या, फॅट लॉस झालंय 14 ते 15 kg 2-3 महिन्यामध्ये. त्याचबरोबर तुमचं स्किन रिझल्ट तुम्ही म्हणताय 2च महिन्यात तुम्हाला तो जाणवला की परफेक्ट पद्धतीने स्वतःच्या शरीरामध्ये बदल झालाय. आणि त्याचबरोबर तुम्ही वेट लॉस मॅरेथॉन केली, त्याच्यामध्ये तुम्ही 10 दिवसामध्ये 7 kg fat loss केलं, म्हणजे अर्धा फॅट लॉस तुम्ही त्याच कालावधीत केला आणि बाकीचा जसा होईल तसा थोडक्यात तुम्ही तुमच्या टाइम मॅनेजमेंट ड्युटी जशी जमेल तशी काही बंधनं जास्त न पाळता तो फॅट लॉस केला. आणि मग जे ऍसिडिटी होती तिचं काय आता कंडिशन आहे?
ॲसिडिटी कुठे गेली पताच नाही लागली.
हे सगळं करत असताना ती कधी कमी झाली कळालीच नाही.
कळालीच नाही.
क्या बात है, बहुत ही अमेझिंग, खूप सुंदर असा ट्रान्सफॉर्मेशन सरांच्या बॉडीमध्ये झालेला आपण पाहतोय. मला सांगा, हे सर्व बदल होण्याचं मुख्य कारण काय जाणवलं तुम्हाला या सगळ्या कालावधीमध्ये?
काही नाही सर, आपलं रेग्युलरली सकस संतुलित आहार आणि रेग्युलरली कन्सल्टन्सी वर्कआउट वगैरे आणि कोचेसचं मार्गदर्शन.
Yes yes yes. हा जो जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आहे, हा तुम्ही रेग्युलर इंटेक केला प्रॉपर पद्धतीने, कोचचं योग्य असं मार्गदर्शन घेतलं आणि डेली बेसिसवरती गोल्डन स्टार फॅमिली सोबत वर्कआउट केला. या कारणामुळे तुम्हाला वाटतं की त्याच्यामध्ये बेनिफिट मिळालाय. आणि सुरुवातीच्या आज तुम्ही असं न थकता न थांबता एक तास पूर्णपणे एक्सरसाइज केली, गाईड केली, स्वतःही केली आणि सर्वांना गाईड पण केली आज गोल्डन स्टार फॅमिलीला. तर सुरुवातीच्या कालावधीत किती वेळ एक्सरसाइज करत होता?
सुरुवातीच्या कालावधीत जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटच करण्यात आली होती, कारण शरीर वाकत नव्हतं. जसं जसं मी कंटिन्युअसली वर्कआउट करत गेलो तसं तसं मग शरीर वाकायला सुरुवात झालं.
क्या बात है. म्हणजे लवचिकता ज्याला इलॅस्टिक बॉडीमध्ये इलॅस्टिकपणा किंवा लवचिकता ज्याला म्हणतो, तर ती निर्माण होत गेली. सुरुवातीला तुम्हाला तेवढं शक्य वाटत नव्हतं किंवा जेव्हा पहिल्या दिवशी जॉईन झालतात वाटलं होतं का एवढे सारे बेनिफिट आपल्याला या गोल्डन स्टार फॅमिलीमधून मिळू शकतात?
नाही सर, एवढं कधी वाटलं नव्हतं, पण जसं मी कन्सल्टन्सीनी सगळ्या गोष्टी करत गेलो त्याच्यानंतर कॉन्फिडन्स वाढत गेला माझा.
क्या बात आहे. तर सरांसाठी जरासं आपण पुन्हा एकदा क्लॅपिंग करूया. Consistency is very important, कारण की सातत्य हे खूप महत्वाचं आहे आणि सातत्याने ते ह्या सगळ्या गोष्टी करत गेले म्हणून त्यांच्यामध्ये हा बेनिफिट मिळालाय आणि सुंदर असा ट्रान्सफॉर्मेशन झालाय. ऍसिडिटी खूप साऱ्या वर्षाची गायब झाली, चरबीच्या गाठी नियर अबाउट गायब होण्याच्या वाटेवरती आहेत. त्याला थोडासा कालावधी लागतोय कारण की त्याच्यामध्ये अजून म्हणजे 75 to 80% झालेत, पण राहिलेल्या 20% मध्ये त्याला जिद्दी फॅट म्हणतो. ते जिद्दी फॅट हे खूप वर्षाचं स्टोअर झालेलं असतं आणि त्याला रिमूव्ह करायला सुद्धा आपल्याला काही कालावधी द्यावा लागतो. तर त्यांचं 75 ते 80% कमी झाल्यात आणि ते खुश आहेत त्यावरती, कारण की ऑपरेशन टाळलंय त्यांचं. ऑपरेशन करणं गरजेची आता अजिबात वाटत नाही आणि फिट अँड फाईन आहेत. आणि त्याबरोबर 14 ते 15 kg fat loss 2.5 ते 3 महिन्यामध्ये अमेझिंग पद्धतीने हेल्दी वेने केलंय. त्याचं कारण त्यांच्या हातातला तो एक ग्लास, एका ग्लासाने त्यांचं आयुष्य बदललं. त्या सकस संतुलित आहाराने एक ग्लास डेली बेसिस वरती इंटेक केला आणि त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये झालेला तो बदल आपण ऐकतोय. आणि हा सर्व ट्रान्सफॉर्मेशन त्यांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. नक्कीच ज्याला कोणाला वाटतंय ना की मनीष सरांसारखा एक तास पॉवरफुल एनर्जेटिक वर्कआउट मी सुद्धा या ठिकाणी केला पाहिजे, माझं शरीर सुद्धा असं फिटनेस मध्ये आलं पाहिजे. तर त्यांनी ज्या गोष्टी फॉलो केल्या, सातत्य ठेवलं, कन्सिस्टन्सी प्रत्येक गोष्टीमध्ये, उच्च गायडन्स घेतलं योग्य पद्धतीने, 80% डाएट नियोजन ज्याला म्हणतो किंवा चांगलं खाणं ज्याला म्हणतो, चांगलं खाणं, गुड गुड फूड ज्याला म्हणजे एक पौष्टिक आहार ज्याला म्हणतो, शरीराची गरज पूर्ण करणारा आहार हा देणं गरजेचं असतं आणि तो त्यांनी दिला आणि 20% एक्सरसाइज केली म्हणून त्यांच्यामध्ये हा बेनिफिट मिळालाय. तर thank you sir, thank you. आपला अनुभव शेअर केलाय, परिचय दिलाय त्याबद्दल आणि आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. असंच हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्य जगावं. आणि या कालावधीत तुम्ही काही मेडिसिन यूज करत होतात का?
नाही सर, मेडिसिन्स वगैरे काहीच यूज केल्या नाही मी.
येस, खूप सुंदर, म्हणजे अमेझिंग बदल आहे. तर thank you आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा सर.
Thank you सर्वांना माझ्यासोबत वर्कआउट केल्याबद्दल आणि thanks to system जेणेकरून.